आप्पी आमची कलेक्टर मालिकेचा 7 ऑगस्टचा पूर्ण एपिसोड. चला तर काय घडणार आजच्या भागात. मनी खुर्चीवर बसून झाडल्याचं नाटक करत असते. म्हणते, या मनीला कामाला लावणारे अजून जन्माला यायचेत. काम करीन असं वाटलं व्हय तुम्हाला? तेवढ्यात दिप्या येतो. मोना इकडं ये म्हणतो. हे बघ कोणाला आणलंय. दिप्या म्हणतो, मी यांना कुठंतरी बघितलंय. मोना, तुझी आई तर नाही ना? तेवढ्यात मोना, गप्प बसा, घरकामाला मदतीला आणलंय. दिप्या, मोना दीदीला विचारलं का तू? एकदा तरी विचारायचं ना. मोना, आपण किती वेळा बोललोय, तेच तेच सारखं बोलायचं का? तेवढ्यात अमोल येतो. दिप्याला सांगतो, आज गावला आम्ही खूप मजा केली, खूप चांगलं होतं तिकडं. सगळे मा बाबाला एकत्र बघून खुश होते. मोना सांगते, ही बाई ठेवली कामाला. बापू म्हणतात, आम्ही आहोत ना मोना. बापूला गप्प करते. तेव्हा आप्पी पण म्हणते, बापू राहू द्या, मी पण कामाला जाते. गेल्याच्यानंतर सगळं तिच्यावरच पडतं, तिलाच माहिती आहे काय काय कामं करावी लागतात. बापू म्हणतात, पण आपण तिचं कामच नाही बघितलं तर? तेव्हा मनी म्हणते, आज संध्याकाळी मी जेवण बनवते, मग खाऊन तुम्हीच सांगा कामाला ठेवायचं का नाही. आणि मोनाचे आभार मानते कामाला ठेवल्याबद्दल. मोना कामाला लावते. मनी इथं मोठ्या थोड्यानं सांगून आले स्वयंपाक करणं म्हणून आता आठवत पण नाही. मनी मावशी मोनालाच कामाला लावते. तू भाजी निवड, मी पीठ मळते. मोना भाजी निवडून मनीला करायला लावते. ती म्हणते, माझे हात भरलेत, तू भाजी टाक, सगळ्यांना भूक लागली असेल, कर पटकन. मनी मनातच म्हणते, आता बघ कसं सगळी कामे तुझ्याकडूनच करून घेते. अमोल इकडे चित्र बघत असतो. आप्पी त्याला उठवते, हातपाय धुवून घे म्हणते. तो म्हणतो, मॉम मला आज यश आजोबाने तुमची लव्ह स्टोरी सांगितली, मग मी माझी चित्र तशीच काढली का बघ बरं. आप्पी विचारते, यशा मामाने काय म्हटला तुला? अमोल, मी का सांगू? तेवढ्यात अर्जुन येतो. बाबाच सांगल. अमोल म्हणतो, मला बघायचंय तू कसं प्रेम व्यक्त केलं होतं, मला सांगितलं होतंस ते दाखव. अर्जुन आप्पीला प्रपोज करतो. म्हणतो, मला तुला एक गोष्ट सांगायची, तू जेवढी अभ्यासासाठी धडपडताना दिसते ना, तेवढी माझी मला या घरासाठी धडपडताना दिसते. या वडापवाल्या पोरीचा प्रवास अवघड आहे, माहिती आहे मला.
त्याच अभ्यासातून एक मिनिट काढून प्रेम करशील का माझ्यावर? आप्पे माझं लई प्रेम आहे तुझ्यावर. हे बघून अमोल खूपच खुश होतो आणि टाळ्या वाजवतो. इकडे कदम आणि बापू गावाकडच्या गप्पा मारतात. मोना, हे आसगाव सगळ्यांनाच मानवलं दिसतंय. त्यात अर्जुनदादा आल्यापासून खुश दिसतात. दिप्या, तुम्हाला काय वाटतं, हे दोघं खरंच एकत्र आलेत का? कदम, आजचा गावातला अंदाज बघून तसंच वाटतंय. मोना, हो पण अर्जुनदादा आणि वंस अजून कुठं काय बोललेत? बापू, बोलतील गं मोना. तुला सांगतो त्यांना एकत्र बघून सगळ्या गावकऱ्यांनी घेराच घातला होता. दिप्या, कोणाचा संसार सुरळीत चालू झाला ना हे आनंद गावाकडंच पाहायला मिळतो. सगळे म्हणतात जेवायला. दिप्या म्हणतो, कोणास ठाऊक मला सारखं असंच वाटतंय की मी त्या आजींना कुठेतरी पाहिलंय. मोना म्हणते, राहिलेल्या आशासुद्धा गेल्या. आज रुपालीताईंनाच फोन करून सांगितलं पाहिजे. रुपाली स्वप्नील इकडे बोलतात. रुपाली स्वप्नीलकडे माफी मागते. तेवढ्यात मोनाचा फोन येतो. तुम्हाला आसगावच्या दौऱ्याबद्दल कळलं का? हे सगळे आसगावला गेले होते. तिकडं सगळ्यांना सांगितलंय ते एकत्र राहणार. रुपाली ताई, तुमचा सगळा डाव फसला. आता ते नवरा बायको म्हणून राहणार. रुपाली, माझ्यावर सगळे ढकलू नको. निदान मी प्रयत्न तरी केले. मोना, मीही मदत केली आणि अजूनही करते. रुपाली, ताई तुम्ही केलेले प्रयत्न फसले हे खोटं नाही. रुपाली, ही आर्या काय कमी होती का म्हणून आता मोना नाव ठेवायला लागली. त्यामुळे इथून पुढचं पाऊल विचारपूर्वक टाकायला लागल. इकडे मनी मोनाची स्वयंपाकासाठी वाट पाहते. तेवढ्यात दिप्या मनी जवळ येतो. मनीला नाव विचारतो, गाव विचारतो, तू कुठं राहतेस, तुला मुलं बाळं असतील ना, असं विचारतो. तेवढ्यात मनीचा फोन वाजतो. दिप्या शोधतो. मोना येते. दिप्याला म्हणते, तुम्ही काय करता इथं? तुम्हाला किती वेळा सांगितले हे स्वयंपाकघर माझं आहे, तुम्ही इथं यायचं नाही. माझ्या किचनमध्ये तुम्हाला एंट्री नाही. मनी मोनाला लाडीगोडी लावून भाजीला फोडणी टाकायला सांगते. आता बघ मी तुझ्याकडून अशीच सगळी कामं करून घेणार, असं मनी म्हणते. आता रुपाली काय करणार पुढे हे उद्याच्या भागात.